नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो कुवे पकडू गाव ह्याच्यात पाळेकरवाडी. आपल्यासोबत भरपूर माणसं आहेत. बघूया आता आपण किती कुवे पकडता ते. थोड्या वेळात आपण पोहोचू. आता अर्धे माणसं आपली टिट्यावर थांबले. आता आपल्या अजून आमची माणसं भेटली आहेत. हे दोघे जण आमच्या पाठी गेले.
आनंद क्या है भंगारवालो हा.
तर आता आपली दुसऱ्या गाडीतले आपले प्लेयर आपले भेटले आहेत. एक कृष्णा आणि एक कॅम्पर असे दोन गाडी घेऊन आम्ही चालला होता आता पाळेकरवाडीत मुळे धरूक. तर आता आमची तयारी चालू आहे. काय काय घेऊचं आता बघतो. हे दोन भांगेरे आणि या याचा पंख्याचा कवर, याच्यात आपण मुळे धरणार आहोत. आता ते बघूया कसे धरतात ते. तर आपल्या मध्येच जर कुवे पकडता पकडता भूक लागली तर आपल्या कशी कलिंगडा घेतलेली आहेत खावकर. आणि ह्या काय दूध ताक आणि ताक पण घेतलेला आपल्या. ताण लागली तर ताक आणि भूक लागली तर कलिंगड. तर आम्ही आता निघाला आहो कुबे गाडूक दोन गाड्या घेऊन फायनली. आता आम्ही पोचला मुळे गाडूक जाऊ आणि आता तयारी चालू. आता ड्रोन उडवणार आपण आहे. आपण त्या साईडला जायचं तिकडे. मस्त आता आपला एक ड्रोन शॉट देतो आता मस्त दाखवले मगाशी.
छातीत.
आता आम्ही फायनली पोचला आणि पहिला आधी कलिंगड खाता. सगळे तयारी करतात जावची. कसा राहणे बरा? होय. ओके, हा कलिंगड कसा? फायनली आता सगळे जातात खाली कुबे पकडूक, मुळे पकडूक. त्यांनी तिकडे सुरुवात पत केलं नाही. हे बघा, त्यांना भेटूक सुरुवात पण झाली. तिकडे तुम्ही एवढ्या लांब बघू शकतास की लोक अशी बोटी घेऊन इलेत मासे पकडूक. किती आहेत लोक ती बघा. हे बघ किती लोक ती आणि आमचे हय पकडतात.
तर अशी भांगेरान असं ती वाळू म्हणजे जी रेती आहे ती अशी ओढूची असता. मग त्याच्यातले आपल्याक मुळे भेटतात, मग ते असे निवडूचे असतात. हे दोघं जण ताच करतात. बिट्टू आता आपल्याला दाखवता त्यानं किती मुळे पकडला ना ते. तर हय राणे आणि सौरभ हे टेबल फॅनची जी कवरा असतात त्यांना अशी यांनी खुबे पकडला नाहीत, ते असे गाळूचे लागतात. बघा त्यांनी किती पकडला नाहीत ते. ते असे निवडायचे आणि ते आपली पिशवी आहे त्याच्यात टाकायचे, असे ते निवडूचे लागतात. तर हे काका वर चढलेत आपल्या शेळी काढू देव. तर आता शेळी काढून देणार आहेत आपल्या. बघ किती वर गेले ते चालत मशीनने. आपल्या ह्या काकांनी शेळा फोडून दिला नाही हा. तर आपण आता पिऊया कसा लागता बघूया.
कारण तकडे कायम उतरून उतरून ना सपलो.
एकच नंबर टेस्ट हा. खाडीच्या बाजूक असल्यामुळे चांगली लागतात टेस्ट. तर आता आपल्या एवढे पहिले खुबे भेटलेले आहेत, एक पिशवी भरून. एवढी मोठी पिशवी आहे ती बघा, एक सिमेंटची पिशवी आहे. हो किती किलो आहेत? मुळे पकडू किती मेहनत हा ती तुम्ही बघू शकतास. कसा कसा वर येवचा लागता, ती लोक तिकडे पकडतात आणि मग सगळे गोळावून असे वर आणून ठेवूचे लागतात. कलिंगड का हो नको?
तुझं आणि माझं गांजो चुरचुरलो म्हणून हिला वर कलिंगड खाव खाव कसं माकडा.
होय रे, सेम खाला रे. अशा प्रकारे आपली दुसरी आणि तिसरी पिशवी भरलेली आहे. हे आण लवकर चल, हात उतरत बाकी काय नाही.
पाच काल संत्री.
तर वाजले संध्याकाळचे 6:30 आणि आता सगळे वर येतात. पाणी आता वाढत चालला, भरती येईल आता, त्यामुळे पाणी वाढत चालला. मग आता येतात सगळे वर. 3-4 पिशव्या झाले आमच्या धरून.
कसे पिशवी घेऊन येतात बघा, चिखलात ना चालत. तर आता मुळे आतनी पकडून वगैरे झाले आहेत. आम्ही आता चाललो घराक सगळे. बघा समोर किती लोक आहेत बघा, एवढी लोक होते. पाच सहा पिशवी झाले मोठे खताचे. आणि आता सगळे चाललो परत घराक कासारड्याक. आता आम्ही चालला एवढा लांब आणि गाडी आमची एवढा लांब आहे. जायपर्यंत काय खरा नाही. एक पिशवी 100 किलोची तरी झाली आहे. तर आम्ही आता सगळे इला गाडीजवळ, हे सगळं पाचच्या गाडीत नेऊन टाकतात.
काय?
बघ, मी त्यांना सांगते, माझी राहिली पुन्हा भेटत म्हणून. झाडावर ठेवलेले ना.
इष्टक दाखव, इष्टक दाखव.
एवढे आमका भेटलेत मुळे. किती पिशव्या धरून बघा. तर आता चालू झाला मुळ्यांचा वाटप. तर सगळ्यांसाठी आपण आता हे मुळे वाटणं चालू हा. सगळ्यांचे आता वाटे काढणार. हे बघा, किती मुळे आहेत ते बघा. अजून थोडे होतूच आहेत, दोन तीन पिशवी. किती लोक आहेत बघा. आज आम्ही एवढे लोक सगळे गेला होता मुळे काढू आणि आता वाटे घालणार. वाटप चालू झालेला आता. दगडांचा वाटप चालू झाला.
किती झाले आता? एक, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 झाले, 10.
सावकाश.
एका लाईनीत आहे का? दोन दोन. अरे, त्याच्या एकात पाच हो.
देसाई बंधू.
हो का? एवढे जण लावता तुम्ही?
मी व्हिडिओ काढत असला तरी माझं पण वाटतो हा. हो.
आणि तुम्ही घेतलास ड्रोन उडूया काय ड्रोन? अशा प्रकारे आमचा वाटप वगैरे झालेला आणि आता आम्ही चाललो घरात. पण नंतर भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत
लाईक करा.
व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.